मेंढीमध्ये सर मेंटेनन्स म्हणजे कमी आहे एकदम असा. ताण काय लो क्वालिटीचा चारा पण खाऊ शकतात तो. बे- कसं शेळ्यांना एकदम हाय क्वालिटीचा चारा लागायचा, त्यातनं ते उरलेलं म्हणजे आमच्या काय काय वेळेस आम्ही गायांचं पण खाली उरलेलं ह्यांना फेकून देतो संध्याकाळी.
अच्छा, मला सांगा, आपण शेळ्याबरोबर काय मेंढ्यांची पिल्लं, मेंढी वगैरे सांभाळत होतो का त्यावेळेस?
नाही नाही, त्यावेळेस काय नव्हतं, फक्त शेळ.
पण त्याच्या आधी
त्याच्या आधी पण नाही, पहिल्यांदाच आपण करतोय.
पहिल्यांदाच करता.
हां, फक्त अं, बाजारातून एक दोन एक दोन कुकरी आमच्या आणायचो, ते सांभाळाय.
बरं, आता हा
ही आटपाडी आहेत आणली ते आटपाडी बाजार.
ठीक, आटपाडीतून तुम्ही दहा माद्या आणल्या.
हो, दहा मध्ये
दहा माद्या आणल्या. काय रेंजने आणली ही मादी? मी तुम्हाला दाखवतो सर.
सहा हजार रुपये आणले ते आम्ही माद्या समध्या.
सहा हजारांनी आणल्या. किती दिवसापूर्वी घेतल्या?
हो, अं, एक महिना झाला, उद्या होतोय अठरा तारखेला.
एक महिना होतोय.
हो,
एक महिन्यामध्ये तुम्ही साईज बघू शकता. त्यांचं स्वतःचं सिलेक्शन आहे, कुठल्या व्यापाऱ्याला व्यापाऱ्यालाही केलं नाही. स्वतः सिलेक्शन करून त्यांनी सहा हजार रेंजनी खूप चांगल्या अतिशय लांबार उभार माद्या खरेदी केल्यात. त्याच्यात अजून एक तुम्ही नारी सुवर्णाचा नर घेतला, मी नर दाखवतो. हा नारी सुवर्णाचा नर हा तुम्ही ह्यांच्या क्रॉसिंगसाठी घेतला.
क्रॉसिंगसाठी घेतलेला आहे आपण तो.
आता ह्याच्यातून काय तुमची अपेक्षा आहे असं?
आता ह्याच्यातून आम्हाला ह्याचा क्रॉस म्हणजे ह्याचं जेनेटिक्स आपल्याला ह्याच्यात उतरवायचं आणि दोन पिल्लाचा कन्सेप्ट आहे आपल्याला, जेणेकरून दोन पिल्ल मिळावी.
राईट.